हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे फार फार मनापासून आभारी आहे. परवाची सणाला नेसलेली जी साडी होती ती साडी मी स्वच्छ धुतली. साड्या धुते म्हणजे मी काय करत असते तर शॅम्पूचं पाणी घेते, जो आपला रेग्युलर क्लिनिक प्लस मी कायम सांगत आलेले आहे, माझ्या खूप आवडीचा शॅम्पू आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी त्यांना क्लीन होतात. तर बादलीमध्ये पाणी घ्यायचं, थोडासा शॅम्पू मिक्स करायचा आणि त्याच्यामध्ये एक पाच दहा मिनिट साडी भिजत घालायची, वर खाली वर खाली का म्हणजे करायची आणि बस वाळत टाकायची. जास्त जोर पण लावण्याची गरज नाही, अगदी आरामात छान होतं. वाटेल तिथं थोडासा ब्रश लावायचा, पण शक्यतो साड्या ज्या हेवी असतात किंवा ज्याला वर्क असतं, काठ चांगले असतात किंवा तुम्हाला वाटतं की हे खराब होऊ शकतं, त्यांना मशीनला लावायचं नाही. मी एकदा लावलेलं होतं, त्याचं बऱ्यापैकी निघालं आणि एकदा नाही निघालं, पण रिस्क नको.
टायमिंग दाखवते तुम्हाला मी किती वाजलेले आहेत. बारा वाजून पाच दहा मिनटं झालेले आहेत, बरोबर. आज माझं घरातलं कुठलंही काम नाही. मला सकाळपासून ना पोटदुखी आणि मळमळ, उलटी वगैरे अशा गोष्टी चालू झाल्यात. पण तरीही आज सोमवार आहे, दादाला सुट्टी आहे, आमची महत्त्वाची कामं करायला आम्ही बाहेर जाणारच आहे. तोपर्यंत सागर आलेला होता, त्याला गाडी बघायची आहे शिवानीसाठी. चल पहिला गाडी बघूया, बुकिंग करूया आणि मग तू तुझ्या कामाला जा. अखंड दिवस आज आमचा बाहेरच असणार आहे. घेतलं सगळं तुम्ही? जेवढं जेवढं काय घ्यायचं सगळं घेतलं ना? आठवा आणि एकदा.
काय ते पेन एखादा आणि कागद.
हां, पेन आणि कागद.
ते काय तिथं तिथल्या इथं घेऊया सामान.
तर चला ताईनो, तर शेरूचं ना आम्ही छोटंसं ऑपरेशन करणार आहे. डॉक्टर आम्हाला बोलले की त्याचं ऑपरेशन करून टाका, म्हणजे तुम्हाला अजिबात तो त्रास देणार नाही. आता ज्यांच्या घरी डॉगी आहेत त्या ताईंनी मला सांगावं की हा निर्णय बेस्ट आहे का ऑपरेशनचा. कारण भाई बघा, मला जास्त एवढं काही नॉलेज नाही आहे, त्यामुळं तो फक्त आपल्यासोबत व्यवस्थित राहावा. कारण रोज जायचं, रोज कुत्र्यातनी फाडून यायचं, असलं काय उपयोगाचं नाही. असा सुजून डम झालेला गाल, त्याच्यातनं सगळं हे पडत होतं. मग ते पुन्हा औषध गोळ्या केल्या, आता कव्हर झालाय. पट्टा एक काढायला लागलाय ना, त्याला अटकल माहीत झालेलं आहे. लूज केल्यामुळे तो असा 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 मान फिरवतो आणि पट्टा काढतो.
व्हिडिओला पुढं न्यायच्या आधी माझ्याकडे जे प्रोडक्ट आलेलं आहे हे आहे अगारो ब्रँडचं लॅमिनेट जे मशीन. बघा, आताच्या काळामध्ये एवढ्या गोष्टी ॲडव्हान्स झालेल्या आहेत की आपण घरातल्या घरातसुद्धा लॅमिनेट करू शकतो. तर हे आहे अगारो लॅमिनेटिंग मशीन. यामध्ये आपण A four size paper laminate करू शकतो. याच्यामध्ये ना आपण
ए फोर साईजचे जे पेपर आहेत ते लॅमिनेट करू शकतो. याच्यात hot and cold lamination matter आहेत. सोबतच जॅम रिलीज ऑप्शन आहे. सोबतच हे येतं एक वर्षाच्या वॉरंटीसोबत. याची लॅमिनेशन स्पीड जी आहे ना ती तीनशे मिलीमीटर पर मिनिट. तर यामध्ये ना पॉवर आणि रेडी इंडिकेटर लाईट आहे. हे मशीन चार ते आठ मिनिटामध्ये ना लॅमिनेट करायला तयार होतं. याच्या दोन शेल्फ्स आहेत. कन्व्हिनियंट लॅमिनेटिंग ऐंशी मायक्रॉन ते एकशे पंचवीस मायक्रॉनच्या लॅमिनेशन पाउचेससाठी चालते. यासोबतच मिळतं काही लॅमिनेशन शीट. हे एकदम प कम्फर्टेबल आणि पोर्टेबल आहे. सोबतच युजर मॅन्युअल आणि वॉरंटी कार्ड. ऑन ऑफचे बटन जे आहे ते याच्या साईडला आहे. एक लक्षात घ्या की जो भाग पाऊचचा बंद आहे तो पहिला घालायचा आहे. अजून एक की घाई गडबडी दोन कार्ड किंवा कागद एकत्र घालायचा नाही, नाहीतर मग एकमेकांना चिटकून बसते. तर इथे आर्यनच्या स्कूलचं जे प्रमाणपत्र असतं ना त्याला मी लॅमिनेट करून ठेवणार आहे, कारण कसं की पुढं आपल्याला भविष्यामध्ये ह्या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या उपयोगाला येऊ शकतात. आणि मी जसं तुम्हाला आधी म्हणलं की पेपर पण चेक करायचा आहे आणि जी साईट बंद आहे ती साईट पहिला घालायची आहे, म्हणजे कसं कुठेही अडकत नाही, एकदम शांत असं ना होऊन निघतं. आणि मुळात एक म्हणजे कुठेही बाहेर जायचं तर टेन्शन नाही. बघा आता सध्या ना मुलांच्या खूप साऱ्या गोष्टी असू दे किंवा आपलंसुद्धा असू दे, मग त्यात आधार कार्ड, पॅन कार्ड, काही असे फोटो असतात की जे तुम्हाला खूप म्हणजे दिवसापर्यंत सांभाळून न्यायचे असतात. तुमच्या काही त्या जुन्या आठवणी वगैरे किंवा महत्त्वाची कागदपत्र वगैरे जिथं आपल्याला वाटतं की बाबा हां भिजू नये, आपण बाहेर वगैरे कुठं जातो, आपल्यासोबत ते असतात आपल्या पाकिटामध्ये वगैरे, तर त्याला जर लॅमिनेट करून ठेवलं तर त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, जरी भिजली तरी प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे मी तर म्हणेन की प्रत्येकाच्या घरामध्ये हे असायलाच हवं. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ज्या कुठल्या ताईला घ्यायचा असेल तर तिथून ऑर्डर करू शकता.
चलो आता काय करू नका त्याला, चला तुम्ही.
मोबाईल राहिले की हात.
हा जो चौक दिसत आहे ना हा सायबर चौक आहे आणि या चौकामध्ये एक खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला होता. इथं आल्या आल्या ना मला आठवण येते, कारण मी तो बघितलेला होता की ज्या दिवशी ना क्लिप आली आमच्या मोबाईलला ना खूप भीषण ॲक्सिडेंट होता. म्हणजे एवढा स्पीडनं आणि एकदम न कळत घडलेला जो ॲक्सिडेंट होता ना तो इथं होता. तिथून आम्ही आलेलो होतो. हे जे आहे ना शोरूम, या शोरूममध्ये.
ती पंच्याहत्तर किलोमीटर. ठीक आहे. गाडी ही शंभर टक्के एकदा चार्ज केली, दोन तासात चार्ज होते. चार्ज केल्यानंतर पंच्याहत्तर किलोमीटर जाणार. ते मॉडेल आहे ते एक लाख एकावन्न हजार त्याला सहा फक्त डिस्प्ले मोठा आहे या आणि बाकी सगळं फंक्शन सेम. शंभर किलोमीटर. तर बाहेर बघा, ग्रे कलर गाडी सगळ्यात जास्त आमचा त्रास तोच कलर. हा, तर ती ते मॉडेल आहे, तेच आहे एक एकावन्न.
ठीक आहे, हा ब्रेक दाबून कोण चालवणार? या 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 या. तरी पण तुम्ही या.
नाही नाही, हिला हिची पॅन्ट
गाडी ऑनच झाली आता. तुम्हाला आवाज येणार नाही, तुम्हाला वाटेल आवाज कसा नाही येत. गाडी ऑन झालेली आहे. ही ग्रीन मध्ये आहे तुम्हाला.
तो कलर ना निळा. तू आणि ते काय दाजी एकसारखं नीलम नीलम आहे का काय? बस स्वामींचं नाव घेऊन बस बाई. पाय पुरते आता, पाय पुरते आता. काढ बघू स्टँड. हा बस आता बघू आवरायला कसं वाटतंय बघ.
कलरसाठी बघा कुठेही जोडपा असू दे विरुद्धच असतं. आता इथं पण बघा सागरचा कलर जो आहे तो निळा आणि शिवानीला व्हाईट किंवा जे समोर आहे हा कलर पाहिजे होता. आता दोन ठेवलेले आहेत, ज्या दिवशी जी घेऊन येतील त्याच्यावरती ते ठरणार की बाबा त्यांना कलर कुठले आवडले, काय आवडले. शक्यतो असं असतं बघा की व्हाईट कलर जो असतो तो सर्रास ह्याला चालतो. म्हणजे आपण म्हणतो ना कधी पण आपण घेतो बघा कलर, तर व्हाईट कलरचं एवढं काय राहत नाही. बाकीचे जे कलर असतात ना त्यात आवडीनिवडी खूप येतात. त्याच्यानंतर ओ आर एस एल घेतलेला आहे, तब्येत <laughs> जाम बिघडली होती.
ज्युपिटर घेतलेली आहे, आता येईल दोन दिवसात, दाखवेन मी. बड्डे आणि ज्युपिटर एकाच दिवशी. बर चल मी चावी देते, मला यायला लेट होईल, किती वेळ आहे माहित नाही मला. चावी देते, पोरं आलं तर मग द्या पोरांजवळ.
या तिघांना लागलेली भूक, माझं तर काही सांगूच नका सकाळपासून, त्यामुळं आपलं रिलॅक्स होते. पाणी घेतलं नॉर्मली मी, या नाश्ता जे काय होता साधा सिंपल केला.
हा तुला काय तिथल्या तिथं जाऊन आणाय काय प्रॉब्लेम नाही, जाऊन आणू शकते. बस जा सावका जा, मी जाते आता, माझं माझं करतेच. दवाखान्यात आलो, दवाखाना केला. टायमिंग बघू शकता सहा एकोणीस. <laughs> माझ्या टुबा आहेत ना हो सगळ्या? हा, द्या.
तर हा जो दिवस आहे ह्या दुसरा मंगळवारचा दिवस म्हणजे आजचा दिवस. जसं मी तुम्हाला म्हटलं मिक्स व्हिडिओ येत आहेत, तर आज खूप लेट उठलेले आहे. तुम्हाला दिसतच असेल की मी किती लेट उठलेली आहे. माझं रेग्युलर रुटीनपेक्षा खूप लेट, कारण जसं मी म्हटलं की काल घरी आले, हलका फुलका आपला डाळ आणि भात केला, वरण खाल्लो, झोपलो. गोळ्या खाल्लेल्या होत्या त्यामुळे बऱ्यापैकी धुंदी होती. आणि त्यात आता माझं काय झालेलं आहे की जसं काल सकाळी चांगला ताप आल्यामुळं ना तोंडाची जी चव असते ना ती गेली, म्हणजे असं बेचैन झालेलं आहे, सॉरी काय ते बेचव झालेलं आहे तोंड.
आणि मग चांगली आरामात जर थोडीशी झोप घेतली, थोडंसं फ्रेश झाले आणि मग सकाळी म्हटलं आज लेट का होईना, त्यात मंगळवार होता, आपली मंगळवारची सकाळची पूजा वगैरे, पण आज म्हटलं वरच्यावर जेवढं काय होईल तेवढं करायचं. पहिला मुलांचा डबा बनवत आहे. गवारीची शेंग जी होती ती मी नीट करून ठेवलेली होती. बऱ्यापैकी मला जसा जसा वेळ मिळेल ना तशा पालेभाज्या नीट करून ठेवणं असू दे किंवा असं काही पण असू दे, वाटाणा सोलायचा असू दे, करून ठेवते मी. शेंग जी आहे ती गावाकडची होती, फ्रीजला व्यवस्थित राहिली. तेलामध्ये चांगली तरतरीत भाजून घेतल्यानंतर ती काढली आणि पुन्हा मग कांदा जो आहे तो कांदा भाजून घेत आहे. जिरं मोहरीची फोडणी देऊन कांदा भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी शेंग घातलेली आहे. शेंग ज्यावेळेला आपण तेलामध्ये थोडीशी भाजून घेतो ना, चवीला छान राहते, कच्चटपणा जो आहे तो भाजीचा निघून जातो. आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे बस मी फक्त शेंगदाण्याचं कूट आणि आपले बेसिक सगळे मसाले, थोडीशी धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट हे जे आहे एवढंच घातलेलं आहे. आलं लसूण मी वापरलेलं नाही आहे मी, कारण का कांदा मी भरपूर वापरलेला होता त्यामुळे मी आलं लसूण वापरलेलं नाही. हलकंसं पाणी घातलेलं आहे आणि बस झाकून ठेवून बऱ्यापैकी शिजू देणार आहे. ऑलरेडी आपण भाजलेले आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आहे. साधी सिंपल शेंग जी आहे ती तयार झाली आहे. आळूवडी बनवणार आहे तर त्याच्यासाठी मी थोडंसं तीळ घेतलेलं आहे, दोन लवंगा घेतलेल्या आहेत, सोबतच धनं घेतलेलं आहे. बस एवढंच आपल्याला घालून ते वाटण बनवायचं आहे. एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ, समजा दोन कप जर तांदळाचं सॉरी बेसन पीठ असेल तर कमीत कमी अर्धा कप तांदळाचं पीठ असावं. हिरवी मिरची घालायची आहे, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर याचं वाटण घालायचं आणि त्याच्यानंतर सगळे आपले मसाले, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिरची पावडर हे सगळं घालायचं. चिंच जर असेल तर चिंच घाला, माझ्याजवळ चिंच नाही आहे त्यामुळं मी आमसूल जे आहे ते भिजत घातलेलं होतं, त्यातलं पाणी घातलेलं आहे. थोडासा गूळ याच्यामध्ये टाकला आणि मग ओवा टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. ज्यावेळेला बेसनाचे पदार्थ आपण कुठलेही खातो ना त्याच्यामध्ये ओवा आणि हिंग थोडं का होईना असावं, पोटाला आपल्या बरं असतं. आळूची पानं फार छोटे मिळालेले होते आणि जास्त पण झालेले नाही आहेत. मी सांगते फक्त माझ्या पाच वड्या झालेल्या होत्या आणि त्यात लेट झालता, मला गडबड होती मुलांचा डबा वगैरे द्यायची म्हणून. एकावर बसतील तेवढ्या होता होईल तेवढा रोल जे आहे ते मी अशा पद्धतीनं करत होते. एक सरळ टाकायचं पालथं घालून पान, त्याला पीठ लावून घ्यायचं, पुन्हा इकडच्या साईडला तेच पान पालथं टाकायचं, जसं तुम्ही बघताय पुढं. अशा पद्धतीनं आळूवड्या ज्या आहेत त्या आपल्या भरून घ्यायच्या. कमी ह्याच्यामध्ये ना खूप छान, फक्त स्टीम चांगल्या पद्धतीनं करावं लागतं. माझ्याकडे हे मेकर आहे, याच्यामध्ये खूप छान होऊन जातं. आणि बस झालेलं आहे, मधलं काही शेअर केलं नाही कारण पोरं बसलेली होती मम्मी आवर. त्यांना आज ना डब्याला फळ म्हणून पेरू दिलेला आहे. हे आहे तुमच्या दादाच्या जेवणाची तयारी. आळूवड्या जेवढ्या मुलांच्या होत्या अखंडच मी भाजल्या तेलामध्ये आणि तशाच पटकन दिल्या. दादाला मात्र थोडंसं कट केलं आहे. शेंगदाण्याचं कूट सोबतच आपल्या ज्या म्हणजे चटण्या असतात ना, ह्या चटण्या तेलामध्ये भाजून त्याच्यामध्ये सुद्धा वड्या ज्या आहेत त्या थोड्याशा तळल्या जातात.
दादा गेले कामाला, त्याच्यानंतर मग माझी देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलं. जो आणलेला दिवा होता, जसं मी तुम्हाला म्हणलं मंगळवारी मी पूजणार आहे, तर तो आज पूजलेला होता. मला काय काय क्लीन करायचं होतं पण मी आज काहीच केलं नाही. अजून एक दिवस जाऊ दे, थोडीशी माझी तब्येत आणि व्यवस्थित झाली की मग बाकीचं करेन. आजची देवपूजा बघू शकता ताईनो. आणि चला मी व्हिडिओचा एंड करते. काही आणि तुमच्या कमेंट असतील, मी कमेंटच्या माध्यमातून काही रिप्लाय दिले राहिले असतील तरी पण कमेंट करा, आणि रिप्लाय नाही आला तरी पण मनापासून माफी मागते. सर्वांचं प्रेम असंच राहू द्या.